पुरातत्व विभाग आणि पोलीस खात्याच्या नाकर्तेपणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोहगड किल्ल्याची विटंबना झाली. सलग तीन दिवस किल्ल्यावर उरूस झाला. किल्ल्यावर प्रचंड घाण पसरल्यामुळे प्रचंड संतापही व्यक्त केला जातोय.
तीन दिवस शिवरायांचा लोहगड चोवीस तास खुला. पोलीस आणि पुरातत्व विभागाचं दुर्लक्ष. संरक्षित स्मारकाची अक्षम्य हेळसांड. परवानगी नसताना धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. उरुसाच्या तीन दिवसात लोहगडावर घाणच घाण. स्वच्छतागृह नसल्यानं लोहगडावर प्रचंड दुर्गंधी. संध्याकाळी दरवाजे बंद करण्याचा नियम का तुडवला पायदळी? नियमभंग होऊनही पोलीस कसे काय गप्प? मावळ तालुक्यातला लोहगड हा महत्त्वाचा किल्ला आहे. किल्ल्यांचं ऐतिहासिक आणि वास्तूंचं महत्त्व लक्षात घेऊन पुरातत्व खात्याने एकोणीसशे नऊ मध्येच म्हणजेच तब्बल एकशे दहा वर्षापूर्वी किल्ल्याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या लोहगडाला भेट देण्यासाठी हजारो पर्यटक येत असतात. सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत लोहगड खुला असतो. ही वेळ इथे ठळकपणे नोंदवण्यात आली आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे लोहगडचे दरवाजे वर्षातील तीन दिवस बंद केले जात नाही असा आरोप शिवभक्तांनी केलाय. लोहगडवर एक दर्गा आहे. त्या दर्ग्यावर तीन दिवस उरूस चालतो. उरुसाच्या काळात सुमारे पाच हजार भाविक लोहगडावर येतात. यावेळी दरवाजा बंद करण्याच्या वेळा पाळल्या जात नाहीत. चोवीस तास लोहगडाचे दरवाजे खुले असतात. एक प्रकारे ऐतिहासिक वास्तूची विटंबनाच म्हणायला हवी. उरूस हा धार्मिक कार्यक्रम आहे. लोहगडावर धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करायला बंदी आहे. इतकंच नाही तर असे कार्यक्रम करणाऱ्यांना दंड करण्याचीही तरतूद आहे. हाजी हजरत उमर शावली बाबा ट्रस्टनं उरुसासाठी परवानगी मागितली होती, पण लोहगड संरक्षित स्मारक असल्यानं त्यात उरूस करता येणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं होतं. भारतीय पुरातत्व विभागानं पाठवलेल्या पत्रात उरुसाला परवानगी नाकारण्यात आली होती. तसंच हा दंडनीय अपराध असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं होतं. तरीही लोहगडावर उरूस करण्यात आला.
तीन दिवस उरुसाच्या निमित्तानं लोहगडावर शेकडो लोक आले. मोठमोठी पातेली साहित्य लोहगडावर नेण्यात आली. तेथे खाद्यपदार्थही शिजवण्यात आले. सरकारच्या नियमांचं उल्लंघनही करण्यात आलं. यामुळे शिवप्रेमींनी प्रशासनाच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त केलाय.
शासनाचे नियम सर्व डावलून हा किल्ला रात्री आणि दिवस रात्रंदिवस उघडा ठेवला जातो फक्त या तीन दिवसासाठी. यावर पुरातत्व खातं कुठलीही कारवाई करत नाही आहे.
लोहगडावर पर्यटक येतात, त्यांच्यासाठी कोणतंही स्वच्छतागृह नाही. त्यातच परवानगी नसताना तीन दिवस गडावर उरूस केला गेला. शेकडो लोक तीन दिवस गडावर थांबले. लोहगडाचे दरवाजे बहात्तर तास खुले होते. स्वच्छतागृह नसल्याने गडावर प्रचंड दुर्गंधी पसरली. जागोजागी या दुर्गंधीच्या खुणा दिसत आहेत. लोहगड मोठ्या प्रमाणात अस्वच्छ करण्यात आला. एकंदरीतच प्रशासनाचा हा नाकर्तेपणा असल्याचं यातून स्पष्ट होतं.
सगळ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येतात, पण जे पुरातत्व विभाग आहे त्यांनी ह्या गडा किल्ल्यावर जे सगळ्यात महत्त्वाचं जी सुविधा देणं गरजेचं आहे त्या सुविधा देताना दिसत आहेत का?
लोक येतात.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे संडास बाथरूम आवश्यक आहे, काहीच नाही या किल्ल्यावर नाही.
ते नाही, काही नाही, काही नाही, संडास नाही, बाथरूम नाही, काही नाही.
मग
छत्रपती शिवाजी महाराज हे लोहगडावर आले होते. संध्याकाळच्या नंतर गडाचे दरवाजे उघडणार नाहीत हा स्वराज्यातला दंडक होता. शिवाजी महाराजांनाही संध्याकाळनंतर लोहगडावर प्रवेश दिला गेला नाही. पुरातत्व विभागाचाही हाच नियम आहे, पण हा नियम आता पायदळी तुडवला जातोय. उरुसासाठी तीन दिवस बहात्तर तास लोहगड खुला असतो. परवानगी नाकारल्यानंतरही कायदे पाळले जात नाही. पोलीस प्रशासन आणि पुरातत्व विभागाची बेपर्वाई शर्मेची बाब आहे. असं सुरू राहिलं तर स्वराज्याची साक्ष देणारा हा लोहगड धोक्यात येईल.
एकंदरीत ह्या किल्ल्यावर पुरातत्व विभाग स्वच्छतागृह बांधणार का किंवा सहाच्या नंतर उघडे राहणारे दरवाजे बंद करणार का, हाच प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा उभा टाकला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Maval.